तर आता बारावीच्या विद्यार्थ्यांची उत्सुकता संपली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून दहावी आणि बारावीच्या परीक्षेच्या निकालाची माहिती देण्यात आली आहे. गेल्या कित्येक दिवसापासून विद्यार्थी हे या निकालाची आतुरतेने वाट पाहताना दिसले. शेवटी मंडळाकडून आता नेमक्या कोणत्या आठवड्यात निकाल जाहीर केला जाईल हे सांगण्यात आले. त्यामुळे विद्यार्थ्यांना नक्कीच हा मोठा दिलासा आहे. राज्यात यंदा बारावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते एकोणीस मार्च या दरम्यान पार पडली. विशेष म्हणजे कॉपीमुक्त परीक्षा पार पडल्या आहेत. आता बारावीच्या परीक्षेच्या निकालाबद्दल अत्यंत मोठे अपडेट आले आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी याबाबतची मोठी माहिती दिली आहे. यंदा बारावीचा निकाल मेच्या तिसऱ्या आठवड्यात लागणार असं त्यांनी म्हटलं होतं आणि तो निकाल आज लागतोय. बारावीचा निकाल एकवीस मे रोजी म्हणजेच आज दुपारी एक वाजता जाहीर केला जाणार आहे. विद्यार्थ्यांना M A H result dot nic dot in किंवा Maha H S C board dot in या वेबसाईटवरती निकाल पाहता येणार आहे.